राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता जळगावचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. जळगाव शहरातील वाहतुकीस महिलांमार्फत चालवल्या जाणाऱ्या पिंक रिक्षांसाठी जळगाव शहर मनपा हद्दीत नवीन बस स्थानक, रेल्वे स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, टावर चौक, आकाशवाणी चौक अशा पाच ठिकाणी रिक्षा थांब्यांची आवश्यकता असून हे थांबे महिला भगिनींना देण्यात यावे या मागणीसाठी हे निवेदन देण्यात आले. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या नुकत्याच जळगाव जिल्हा दौऱ्यावर येऊन गेल्या होत्या. या काळात त्यांनी महिलांसाठी असलेल्या विविध उपक्रमात सहभाग घेतला व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. जळगाव शहरात महिला चालवत असलेल्या पिंक रिक्षा संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी रुपाली चाकणकर यांच्याकडे आपल्या व्यथा मांडल्या असून रिक्षा चालकांना त्वरित थांबे उपलब्ध करून देण्यात याव्या अशा सूचना याप्रसंगी रुपाली चाकणकर यांनी राष्ट्रवादीच्या महिला महानगराध्यक्षा मिनल पाटील यांच्याकडे मांडल्या होत्या. याच विषयाचे निवेदन आज जळगावचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्याकडे राष्ट्रवादी महिला महानगराध्यक्षा मिनल पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आले आहे. महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही बाब लक्षात घेता लवकरात लवकर या महिला भगिनींना पाच थांब्यांची आवश्यकता असून हे थांबे तत्काळ उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या महिला महानगराध्यक्षा मिनल पाटील यांनी निवेदनाद्वारे केली आहे. आज आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा लता मोरे, उपाध्यक्षा अर्चना कदम, लता पाटील, कल्पना निकुम, अरुणा नेरपगार आदींची यावेळी उपस्थिती होती.
या निवेदनाचा विषय म्हणजे आ आताच नुकत्याच आमच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष माननीय रुपालीताई आणि महिला आयोगात राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष आणि महिला आयोगाचे अध्यक्ष रा माननीय रुपालीताई चाकणकर येऊन गेल्या. त्यांनी त्यांच्या दौऱ्यादरम्यान जळगावच्या बऱ्याच संघटनांचे, बऱ्याच महिलांचे प्रश्न जाणून घेतले. त्याच्यामध्ये पिंक रिक्षा चालवणाऱ्या महिलां संघटनेची पण त्यांनी भेट घेतली. त्या महिला संघटनेची भेट घेतली असताना त्या महिलांना रिक्षा स्टॉप नाही आणि रिक्षावाल्यांकडनं बऱ्याचपैकी त्रास होत असतो. त्याच्यामुळे त्या रुपालीताईंनी सांगितलं की तुमचा तो प्रॉब्लेम आमचे पदाधिकारी बघतील आणि ते त्याच्यासाठी आम्ही हे इथे आयुक्तांना निवेदन देण्या देण्यासाठी आले की त्यांना कमीत कमी पाच तरी रिक्षा स्टॉप, रिक्षा थांबे महिलांना मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही हे निवेदन दिलं. आम्ही आयुक्तांची भेट घेतली तर आयुक्त आयुक्त साहेबांनी आम्हाला लवकरात लवकर रिक्षा पिंक रिक्षा पिंक रिक्षांना त्या महिलांना थांबे देण्याचं आश्वासन दिलं आणि त्यांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य करण्याचे शब्द दिला.